Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिल्हा परिषद यंत्रणेतील सुज्ञ शैक्षणिक विभाग अर्थपूर्ण दप्तर दिरंगाई करत असल्याचा आरोप होत असून जिल्ह्यात शेकडो शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांच्या आधारे हवा तो लाभ लाटल्याने खऱ्या दिव्यांगांना न्यायाची प्रतीक्षा आहे. दरम्यान सर्व शिक्षकांच्या बदली प्रक्रिया व पदोन्नतीसाठी देण्यात आलेल्या प्रमाणपत्राची पडताळणी सक्षम प्राधिकरण म्हणजे जे जे हॉस्पिटल मुंबई व तत्सम प्राधिकरणाकडून पडताळणी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असताना ती केली गेली नसल्याने जिल्ह्यात बोगस प्रमाणपत्रांची खैरात वाटल्याची साशंकता बळावली आहे. या संदर्भातील तक्रारींचा ढीग हॅलो बुलढाणा, सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनकडे असून या प्रकरणाची पोलखोल करून धाडसी पत्रकारिता करण्याचा हा प्रयत्न आहे. जिल्हा परिषद तसेच प्राथमिक शिक्षण विभागात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन अनेकांनी नोकरी बळकावली, तसेच बदली प्रक्रिया व पदोन्नतीसाठी दिव्यांग प्रमाणपत्राचा सर्रास वापर होत असल्याची तक्रार वारंवार दिव्यांग संघटनेकडून तसेच विविध संघटनेकडून प्रशासनाकडे केली जात आहे. परंतु या बाबतीत अद्यापही तोडगा निघत नसल्याने खऱ्या दिव्यांगांना न्याय कधी मिळणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. जिल्ह्यातील दिव्यांग, दुर्धर आजारी शिक्षक व त्यांच्याशी संबंधित नातेवाईकांची वैद्यकीय फेर तपासणी करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. जिल्ह्यात अनेक कर्मचाऱ्यांची बदली व पदोन्नती बोगस असल्याचा आरोप होत आहे. जिल्ह्यात अनेक शिक्षकांनी शासनाचे बदली धोरण डोळ्यासमोर ठेवून नियमबाह्य सोयीच्या शाळेवर बदली व नियुक्ती मिळावी या हेतूने बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र मिळवल्याची ओरड आहे. अनेकांनी खोटी दुर्धर आजाराची प्रमाणपत्र जोडल्याची शक्यता असल्याने बदलीसाठी माहिती सादर केलेल्या जिल्ह्यातील शिक्षकांच्या वैद्यकीय प्रमाणपत्राची पडताळणी न करता मुंबईच्या जे जे हॉस्पिटल येथे फेर तपासणी करण्यात यावी, याच हॉस्पिटलच्या अहवालानुसार कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. विशेष म्हणजे 7 डिसेंबर 2023 रोजी जे जे हॉस्पिटल मुंबई व प्राधिकरणाकडून पडताळणी प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पदोन्नतीचे आदेश निर्गमित करण्यात येऊ नये अशा स्पष्ट सूचना जिल्हा परिषद पदोन्नती समितीने 9 नोव्हेंबर 2023 सेटिंगनुसार शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांना दिले होते. मात्र 1 वर्ष 4 महिने 14 दिवसांचा कालावधी उलटूनही अद्याप कुठल्याही प्राधिकरणाकडून पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले नसल्याची माहिती आहे.
त्यामुळे ही एक प्रकारे अर्थपूर्ण दप्तर दिरंगाई असल्याचे मत जाणकार व्यक्त करीत आहेत. या संदर्भातील अनेक बाबी हॅलो बुलढाणा सिटी न्यूजकडे उपलब्ध असून बोगस दिव्यांग शिक्षक कर्मचाऱ्यांचा भांडाफोड करण्याचे अभियान हॅलो बुलढाणाने सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनने हाती घेतले आहे. या प्रकरणातील अजून बरेच काही पाठांतर पुढील सत्रात.